पुण्यात थाळी म्हटलं की खूप ऑप्शन आहेत. Veg, non veg, sea food, unlimited थाळी संपवा आणि बक्षीस जिंका अशा प्रकारच्या खूप थाळ्या आहेत. पण आज मी जाणार आहे पुण्यातली अनलिमिटेड सात्विक थाळी खायला. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यात याच वर्षी सुरू झालेलं हॉटेल म्हणजे प्रसादालय हॉटेल. इथे अनलिमिटेड सात्विक थाळी मिळते. आतमध्ये प्रवेश करण्याच्या आधी बाहेर वेटिंगसाठी जागा आहे आणि आपण मंदिरात जाताना चपला बाहेर काढतो तशाच इथे पण चपला बाहेर काढाव्या लागतात. त्यासाठी त्यांनी बाहेर चप्पल स्टँड दिला आहे. मी थोडी वेटिंग करून आत शिरलो तर मंदिरात आल्यासारखं वाटलं. आत शिरल्यावर समोर गजानन महाराजांची मूर्ती होती आणि त्यांना आजच्या थाळीचा नैवेद्य दाखवलेला होता. भिंतींवर गजानन महाराजांच्या चित्रांच्या फ्रेम लावलेल्या होत्या. इथे थाळीमध्ये दोन ऑप्शन होते. पहिली रेग्युलर थाळी आणि दुसरी म्हणजे आमरस थाळी. रेग्युलर थाळीची किंमत तीनशे सत्तर रुपये तर आमरस थाळीची किंमत चारशे सत्तर रुपये एवढी होती. मी आमरस थाळी घेतली आणि आपल्या जागेवर जाऊन बसलो. सुरुवातीला ताक आलं आणि ते पिऊन मला एकदम बरं वाटलं, कारण बाहेर ऊन खूप वाढलेलं होतं. थाळीमध्ये पुरणपोळी, कढी, वरण, आमरस, शेवभाजी, बटाट्याची सुकी भाजी, आंबट चुक्याची भाजी, अख्खा मसूर, गुळाची जिलेबी, पिठलं, शेंगदाण्याची चटणी, पापडाची चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि उकडीचा मोदक होता. नंतर कोथिंबीर वडी, पोळी, भाकरी आणि पापड आला आणि मी खायला सुरुवात केली. थाळीमध्ये पुरणपोळी आणि आमरस तर उत्तम होताच, पण बाकीच्या भाज्या पण एक नंबर लागत होत्या. मला तर सगळ्यात जास्त आंबट चुक्याची भाजी आवडली. असंच एक एक करत मी सगळे पदार्थ संपवले आणि पोट भरल्यावर घरी निघालो. या थाळीची किंमत चारशे सत्तर रुपये मला जरा जास्त वाटली, पण जेवणाची चव उत्तम होती आणि ॲम्बियन्स पण भारी होता. प्रसादालयाचा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकला आहे, तर तो नक्की बघा. चला आता मी निघतो, पण त्याआधी जर तुम्हाला अजून आमरस थाळीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर मी आधी एका फेमस थाळीचा video केला आहे, तो नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.